राम राम मंडळी, sangram kesari दोन हजार चोवीस पर्व दुसरे, वन टू का फोर, फोर टू का one. My name is Lakhan, my name is Lakhan और तेजा भाई नाम तो सुना ही होगा. मैं सिर्फ नाम से ही तेजा नहीं, काम से भी तेजा हूँ, तेजा. असंच काहीसं घडलं आज या sangram kesari पर्व दोनच्या मैदानामध्ये. जबरदस्त मैदान झालं आणि पारदर्शी मैदान झालं खरं तर. आणि या मैदानाचा निकाल, निकाल आणि निकाल. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी संभाजीनगरचा lakhan आणि त्याच्या संगतीला होता पायरा तेजाभाईचा. एक नंबर जोडी, म्हणजे त्या कित्येक मैदानापासून तेजाभाई जबरदस्त फॉर्ममध्ये आहे आणि त्याच्यामुळे तेजाभाई आणि lakhan आज पुन्हा एकदा साबित केलं की ते एक नंबरचे मानकरी आहेत. त्यांनी जबरदस्त गाडीला स्पीड लागलं होतं गटाला, सेमीला आणि फायनलला तर एक नंबर स्पीड लागलं होतं. त्यामुळे मनापासून अभिनंदन lakhan आणि तेजाचं. जबरदस्त गाडी पळाली, एक नंबर गाडी पळाली. म्हणजे उगलेवाडीकरांचा तेजा आणि संभाजीनगरचा lakhan आजच्या तारखेला जर एकत्र येतात तर शंभर आणि एक टक्के एक नंबर होता. हे सकाळीच आपण डिक्लेअर केलं होतं आणि झालंही तसं. जबरदस्त स्पीड लागलं होतं गाडीला आणि एक नंबर म्हणजे म्हणतात की lakhan जिथं जिथं पळतो ना जबरदस्तच पळतो. ह्याच्या आधी सुद्धा तो जिथं जिथं पळाला ना तिथं शंभर टक्के गुलालातच राहिलेला आहे आणि आज पुन्हा एकदा त्यानं ते सिद्ध करून दाखवलं. आणि तेजाभाई या मोसममध्ये जबरदस्त फॉर्ममध्ये आणि एक नंबरला चालतोय आणि आज पुन्हा त्यानं पण सुद्धा सिद्ध करून दाखवलं. त्यानंतर मित्रांनो दोन नंबरला गाडी उ- उतरली सप्तहिंद केसरी bakasur आणि माणिकराव. या गाडीला सुद्धा जबराट स्पीड होतं. गटाला, सेमीला पण एकदम सुट्टा निकाल घेत त्यांनी फायनलला पात्र झाली होती गाडी. फायनलला जर का ही गाडी एक नंबर तासावर नसती तर चित्र काय जरा असं वेगळं असतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण या गाडीला दोन नंबरवर समाधान मानावं लागलं. ह्याच्या आधी सुद्धा bakasur आणि lakhan एकदा फायनलला टक्करले होते, तिथं पण लखनाचं वर्चस्व आपल्याला दिसलं होतं. आज सुद्धा तसंच झालं, lakhan अं, चं वर्चस्व दिसून आले आणि lakhan एक नंबर राहिला आणि बकासूरची गाडी दोन नंबरला राहिली. तरी पण त्यांचं मनापासून अभिनंदन, कारण bakasur आणि माणिकरावचं स्पीड आज जबराट स्पीड होतं, एक नंबर स्पीड होतं. जर का गाडी एक नंबरला नसती ना, फक्त मध्ये असते की नाही, तर शंभर आणि एक टक्के गाडीचा एकच नंबर होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यानंतर अं, तीन नंबरला गाडी राहिली अं, हिंद केसरी. यावरच्या पुसेगावच्या हिंद केसरीच्या मानकरणीची जोडी आज पुन्हा एकदा ही दोस्ती अं, तुटायची नाही असं म्हणत, ही दोस्ती तुटायची नाही असं म्हणत घरणिकीचा राजा आणि हरण्या ही जोडी एकत्र आली आणि या जोडीनं जबरदस्त स्पीड दाखवलं. गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा जबराट स्पीड होतं गाडीचं खरं तर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि दोन नंबर तासाला ही गाडी होती, त्यांचं पण स्पीड जबराट होतं. ह्या साईडला bakasur होता, तिकडं अं, त्या साईडला मग आपण म्हणतो ना की lakhan आणि अं, जे- तेजाची गाडी होती, पण जबराट स्पीड लागलं होतं गाडीला आणि ती गाडी या मैदानामध्ये तीन नंबरची मानकरी ठरली. त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. bakasur आणि माणिकरावचा आणि घरणिकीचा राजा आणि आपला हरण्या अं, यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, कारण त्यांचं सुद्धा स्पीड जबरदस्त होतं. अं, त्यानंतर अं, जी गाडी राहिली असेल वजीर आणि तेजाची गाडी असेल, हरणे आणि जीवन ड्रायव्हर निनामी यांचा sundar जी गाडी असेल, जी अं, स- क्रमवार नंबर लागत गेले, सिंगम आणि सांबाची गाडी असेल आणि टी टी व्ही आणि हरण्याची गाडी असेल, या गाडीसुद्धा अं, क्रमशः चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या नंबरला राहिल्या. त्याचं सुद्धा मनापासून अभिनंदन, कारण जबरदस्त स्पीड होते आपण गाडीचं. कारण फायनलच्या जेवढ्या पण गाड्या होत्या ना जबरदस्त स्पीड लागलेलं, त्याशिवाय त्या फायनलला पात्र झाल्या नव्हत्या खऱ्या अर्थानं. अं, याच मैदानामध्ये क्वार्टर फायनल सुद्धा झाला, ज्या क्वार्टर फायनलमध्येही जबरदस्त स्पीड धावत balma आणि सरदार ही गाडी एक नंबर ठरली क्वार्टर फायनलमध्ये. कारण तर ही गाडी सुद्धा फायनलला पात्र झाली असती, पण म्हणतात ना की अं, ज्या गाडीचं सेमीला स्पीड लागलं तीच गाडी फायनलला पात्र होते. बलमाचं आणि सरदारचं अ, म्हणजे सेमीमधनं फायनलला जाण्याचं स्वप्न जरी अ, अपूर्ण राहिलं असलं तरी क्वार्टर फायनलमध्ये त्या गाडीचं वर्चस्व अ, त्यांनी दाखवलं आणि ती गाडी एक नंबरची मानकरी राहिली क्वार्टर फायनलमध्ये. आणि एम एम नाना पेठ यांचा जो राजा होता आणि लारा ही जोडी दोन नंबरची मानकरी ठरली. अ, बाकी गाड्या क्वार्टर फायनलमध्ये जेवढ्या राहिल्या त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. आपला अ, आदत किंग म्हणजे आता दुसरा किंग sundar आणि अ, जी कबालीची गाडी होती ती पण जबरदस्त पडली, पण त्याच क्वार्टर फायनलमध्ये सहाव्या नंबरवर समाधान मानावं लागलं. जबरदस्त एकंदरीत मैदान झालं, चांगली चांगली मातबर बैलं आलेली आणि एक नंबर मैदान झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि पुन्हा एकदा या sangram kesari दोन हजार चोवीस पर्व दोनचे विजेते आपले lakhan आणि तेजाभाई यांचं मनापासून अभिनंदन. आणि अभिनंदन बाकी सुद्धा ज्याही गाड्या गुलालाच्या मानकरी राहिल्या आणि जेवढ्याही गाड्यांनी या अ, स्पर्धेमध्ये सहभाग केला. राम राम, भेटूया पुढच्या मैदानात. तोपर्यंत वन टू का फोर, फोर टू का one. My name is Lakhan.